नमस्कार फ्रेंड्स, जुलै महिन्यातील संकष्टी चतुर्थीचे व्रत सोमवार 14 जुलै रोजी पाळले जाणार असून ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवसाचे अधिक महत्त्व, चंद्रोदयाची वेळ, चला तर जाणून घेऊया. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू मान्यतेनुसार कोणतेही शुभ कार्य करण्याआधी भगवान गणेशाची पूजा केली जाते. गणपतीला सर्व देवतांमध्ये प्रथम पूजेचा मान आहे. भगवान गणेश आपल्या भक्तांवरील सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता आणि संकटमोचन असेही म्हणतात. हिंदू धर्मात देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी पुष्कळ उपवास, व्रत, पूजा केले जातात. त्यातील हे संकष्टी चतुर्थीचा उपवास हा भगवान गणेशासाठी केला जातो. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटावर मात करणारी चतुर्थी. संकष्टी हा संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे, ज्याचा अर्थ कठीण प्रसंगातून सुटका करणे असा होतो. या दिवशी मनुष्य आपल्या दुःखांपासून मुक्त होण्यासाठी गणपतीची पूजा करतो. पुराणानुसार चतुर्थीच्या दिवशी गौरीपुत्र गणेशाची पूजा करणे फार फलदायी असते. या दिवशी लोक सूर्योदयापासून चंद्रोदय होईपर्यंत उपवास करतात. संकष्टी चतुर्थीला पूर्ण विधिपूर्वक गणपतीची पूजा केली जाते. संकष्टीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो आणि शांतता राहते. असे म्हटले जाते की गणेशजी घरात येणारी सर्व संकटे दूर करतात आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन देखील खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर संपते. या दिवशी उपवास ठेवावा, घरात दिवा लावावा, गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करावा, त्यांना फुले दुर्वा अर्पण कराव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवावा, गणपतीचं ध्यान करून आरती करावी. संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर उपवास सोडावा. चंद्रदर्शनाची वेळ रात्री 9:57 आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.